आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. आज M M I T India हडपसर आणि मनस्वी ब्युटी पार्लर यांच्यातर्फे मोफत प्रशिक्षण शिबिराची सांगता करण्यात आली. या प्रसंगी सुमारे एकशे वीस महिलांना मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षणाचे प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक शुभम बोरावके, पुणे जिल्हा अध्यक्ष तसेच संचालक अमोल दुगाणे आणि या संस्थेचा स्टाफ अश्विनी जिल्हेवार, जयश्री काळे, दीपाली घनवट, प्रतिभा पराते, माधुरी धुमाळ, मनीषा शिंदे, श्रीकांत पवार यांनी महिलांना मार्गदर्शन करून प्रशिक्षणार्थी महिलांना सक्षम बनवले. या अंतर्गत एकशे वीस महिलांना मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षण देण्यात आले. पार्लर प्रशिक्षण दीपाली घनवट यांनी दिले, तसेच मार्गदर्शन सौ वैशाली संकपाल यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संचालक अमोल दुगाणे आणि पुणे जिल्हा अध्यक्ष शुभम बोरावके यांनी केले. आभार अश्विनी जिल्हेवार यांनी मानले. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी कार्यक्रम स्थळावरून घेतलेला आढावा.
अ, नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे हडपसर या ठिकाणी. M M I T institute इंडियानी अ, इथे मोफत प्रशिक्षण शिबिर, महिलांसाठी ब्युटिशियनचं, ब्युटी पार्लरचं मोफत प्रशिक्षण शिबिर राबवलेलं आहे. आपण पाहताय लक्षणीय उपस्थिती आहे महिलांची. या कार्यक्रमाचे आयोजक माझ्या समवेत आहेत, तर अ, आयोजकांकडून जाणून घेणार आहोत गेल्या महिनाभराचा कालखंड कसा होता आणि किती महिलांना आज तुम्ही मोफत प्रशिक्षण शिबिराचं प्रमाणपत्र वाटप करणार आहेत आणि किती महिलांनी सहभाग नोंदवला.
नमस्कार, मी शुभम विजयराव बोरावके. ही एम एम आय टी जी संस्था आहे, ही पूर्ण देशभर ह्या संस्थेच्या ब्रांचेस आहेत आणि ह्या M M I T India या संस्थेमध्ये मी स्वतः पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत असतो. आणि हे काम करत असताना त्यासोबत आम्ही अनेक सामाजिक कामे, जसं की महिलांना मोफत ब्युटी पार्लर शिबिर आहे, मोफत कॉम्प्युटर कोर्सेस आहे, असे मागचे चार ते पाच वर्षापासून अनेक शिबिर आम्ही या पुणे शहरामध्ये राबवत आहोत. आणि आतापर्यंत मागच्या दीड वर्षामध्ये जवळपास दीड हजार महिलांना आम्ही या पुणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं मोफत प्रशिक्षण शिबिर त्या ठिकाणी दिलेलं आहे. जास्तीत जास्त महिला स्वतःच्या पायावर कशा उभ्या करता येतील आणि जास्तीत जास्त महिलांना चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने गायडन्स करता येईल, हा प्रयत्न आमचा नेहमी याच्या आधी आहे, याच्या नंतरही राहणार आहे. आणि हा प्रयत्न करत असताना आज हडपसर या भागामध्ये जवळपास ह्या चालू महिन्यामध्ये शंभर पेक्षा जास्त महिलांना आपण हे मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षण शिबिर राबवलेलं आहे. ह्या शिबिराचा आज सर्टिफिकेशन वितरण समारंभ या ठिकाणी आपण घेत आहोत. त्या समारंभासाठी आमचे पार्टनर आणि तसेच एम एम आय टी इन्स्टिट्यूटचे संचालक अमोल दुगाने सर, वैशाली मॅडम आणि आपल्या दीपाली मॅडम या सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा समारंभ आज अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी पार पाडत आहोत आणि आज सर्व महिलांना आपण या ठिकाणी प्रमाणपत्र वितरण सोहळा घेत आहोत.
आजच्या ह्या कार्य आजचा हा जो हा मोफत सर्टिफिकेट वितरण समारंभ आहे. ह्या कार्यक्रमानिमित्त महिला सशक्तीकरणावर जो हा ह्या M M M M I T India ह्या स- संघटनेनं जो हा कार्यक्रम राबवलेला आहे, ह्या संघटनेतून म्हणजे महिला सशक्तीकरणामध्ये खूप मोठा ह्यांचा वाटा आहे की फक्त ब्युटी पार्लरचंच नाही तर D M L T courses, computer courses असे बऱ्याचशा क्षेत्रातले कोर्सेस इथे मोफत.
कोर्सेस महिलांसाठी घेतले जातात आपल्या या संस्थेमार्फत.
अ, नमस्कार, मी अमोल दुगाने. अ, हे एम एम आय टी ही संस्था आम्ही पाच वर्षापूर्वीच अ, स्थापन केलेली आहे. याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही दरवर्षी शंभर ते दीडशे महिलांना मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षण शिबिर देतो. तसेच अ, शंभर एक लोकांना आम्ही दरवर्षी मोफत कम्प्युटर कोर्सेस, बेसिक कोर्स जो असतो तो कोर्स आम्ही प्रोव्हाइड करत असतो. त्यातून जे महिला आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहावं, राहता यावं यासाठी आम्ही हे मोफत प्रशिक्षण शिबिर अ, व- राबवत असतो. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही असा उपक्रम अ, करत असतो आणि त्याला व- प्रतिसाद सुद्धा दरवर्षी भरपूर मिळत असतो आमच्या संस्थेला. तर ह्या ज्या संस्थेसाठी आता ज्या मॅडम शिकवणार आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला खूप कमी फीमध्ये अ, शिकवण्याचं शिकवणार आहेत. वैशाली मॅडम आहेत, त्याच्यानंतर अ, दीपाली मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा खूप छान शिकवलं आहे. स- सर्व महिलांना स- सर्वांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
महिला भगिनी आहेत अ, ज्या या कोर्सेसचा लाभ घेतला त्यांनी आणि एक वर एक महिन्याचं जे प्रशिक्षण आहे ते पूर्ण केलं, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांची प्रतिक्रिया. अ, काय सांगाल ताई, तुम्ही अ, या कोर्सेसला सहभाग घेतलाय, अ, काय शिकलात आपण?
आम्हाला आम्हाला दीपाली मॅडमनी बेसिकचं खूप नॉलेज दिलं त्यांनी आणि बेसिकमध्ये फेशियल वगैरे सब कसं करायचं, काय करायचं हे खूप छान शिकवलं त्यांनी आणि एकदम डीपली जाऊन त्यांनी व्यवस्थित आम्हाला शिकवलं. एका महिन्यामध्ये त्यांनी पूर्ण पोर्शन कव्हर करून घेतलं. त्याच्याबद्दल त्यांचं जे आभारी आहे.
तर
मॅमनी खूप छान शिकवलं आम्हाला त्यांनी.
तर या महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करण्याचा हा एम एम आय टीचा संप संकल्प दिसतोय आणि त्यासाठी आपण पाहतोय इथं महिला उपस्थित आहेत. या महिला सर्व आपण या कार्यक्रमातून लाईव्ह दृश्य पाहतोय. Sandhya Live साठी रोहित दळवी, हडपसर, पुणे.
Good afternoon. माझं नाव दीक्षा आहे, दीक्षा मयूर आटोळे. मी साडेसतरा येथे राहते आणि गव्हर्नमेंटचा जो ब्युटी मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षण अ, आज इथे अ, अ, म्हणजे एका महिन्याचा कोर्स होता आमचा. तर इथे आम्ही सगळ्याच जणींनी अ, चांगल्या प्रकारे व्यवस्थित कोर्स वगैरे पूर्ण केलेला आहे. अ, आमच्या दीपाली मॅडम आहेत, त्यांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रसिद्ध प्रसिद्ध प्रतिसाद वगैरे दिले.
Sandhya Live साठी प्रतिनिधी रोहित दळवी, हडपसर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.